नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 ऑगस्ट 2024, वार रविवार. आपण चाललो आहोत राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचे डाळिंबाचे व कांद्याचे लिलाव बघण्याकरता. तर आपल्या चॅनलवर कुणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे लिलावाचे भावाचे व्हिडिओ शेअर करा. आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला जास्तीत जास्त भाव मिळवून देणं यासाठी पण आपण प्रयत्न करीत आहोत. येत्या काही दिवसामध्ये आपण अजून काही निलाव ॲड करणार आहे. फुलांचे झाले, त्यानंतर गायांचे झाले. गायांचे जे गाय बाजार आहे लोणीचा, त्या बाजारचं पण कव्हरेज आपण दाखवणार आहे शेतकऱ्यांना की कोणत्या क्वालिटीच्या गायांचे काय बाजार आहेत. ते पूर्ण राहाता तालुका, पंचक्रोशी, बाकीचे आजूबाजूचे तालुके, कोपरगाव, श्रीरामपूर या पूर्ण तालुक्यांमध्ये आपण हे सगळे लोक बघतील, आपल्या चॅनलचा लिलाव बघतील, बाजारभाव बघतील. अजून मार्केटमध्ये जे काय आहे शेतीविषयक हे सगळे प्रोडक्ट आपण दाखवणार आहोत. शेतकऱ्यांनी मोटर कोणती घेतली पाहिजे, शेतकऱ्यांनी मशिनरी कोणती वापरली पाहिजे.
22, 24, 25, 26, 27, 28, 29, 3000, 3000 10 40, 31, 32, 35, 36, 38, 39, 4000 रुपये कर, 4000 रुपये. 28, 28, 29, 29, 10, 40, 29, 50, 50, 3000 रुपये. 1000, 1800, 18, 10, 40, 18, 50, 55, 18, 60, 5, 85, 18, 80, 85, 19, 19, 10, 40, 2000 रुपये. 1010, सव्वा 13, 50, 55, 13, 60, 5, 13, 10, आणि 10 मध्ये हे करेल. 1010, सव्वा 11, 12, 12.5, 1313, 50, 50, 1414, 10, 40, 14, 50, 55, 1500 रुपये. 1, 32, 35, 36, 3800, 4041, 42, 43, 4400, 45, 46, 47, 8, 5000, 5000, 10, 20, 40, 51, 52, 53, 54, 5500 रुपये, 5500, 5500, 31, 32, 34, 21, 22.5, 22, 25, 26, 27, 8, 3000, 31, 32, 34, 35, 3800, 4000, 4000, 10, 20, 40, 41, 42, 43, 44, 4500, 46, 47, 48, 49, 5000 रुपये, 5000 रुपये, 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 38, 39, 39, 10, 20, 40, 49, 50, 55, 60, 55, 75, 4000, 10, 20, 40, 4000, 50, 55, 4100 रुपये, 15, 16, 17, 18, 2000, 2000, 10, 20, 40, 21, 22, 22, 24, 25, 26, 27, 28, 28, 29, 29, 10, 20, 40, 3000, 3000, 10, 31, 31, 10, 20, 40, 31, 50, 32, 32, 50, 55, 3300 रुपये, 15, 16, 17, 18, 2000, 21, 2250, 22, 2300, 23, 10, 20, 40, 23, 50, 55, 2400 रुपये, 25, 26, 27, 28, 28, 10, 40, 3000, 31, 32, 33, 35, 36, 38, 4000, 41, 42, 43, 44, 44, 10, 40, 4500 रुपये कर, 30, 34, 35, 36, 38, 39, 4000, 4000, 10, 40, 4000, 50, 55, 4, 75, 4100 रुपये. आता 28, 28, 29, 29, 10, 40, 29, 50, 55, 29, 60, 5, 75, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 2000, 2000, 21, 21.5, 22, 23.5, 2300, 23, 10, 40, 23, 50, 5, 23, 60, 5, 75, 23, 80, 85, 2400 रुपये, 2400 रुपये, 1000, 1500, 600.
काय बोलो? 3000, 31, 32, 35, 36, 38, 44, 4000, 4000 दहा 40, 41, 42, 43, 44, 44, 10 40, 4500 रुपये, 36, 38, 38, 10 40, 38, 50, 39, 39, 10 40, 4000 रुपये, 2, 25, 26, 27, 28, 28, 29, 29, 10 40, 3000 रुपये, 15, 15.5, 16, 17, 18, 19, 19, 10 40, 49, 55, 2000 रुपये, 7, 8, 3000, 31, 32, 35, 4, 4000, 4000, 10 40, 41, 42, 42, 43, 43, 10 40, 45, 50, 55, 4400 रुपये, 2000, 21, 21.5, 22, 23, 25, 26, 27, 8, 3000, 3000, 10 40, 31, 32, 34, 34, 10 40, 34, 50, 50, 35, 35, 10 40, 35, 50, 36, 36, 10 40, 3700 रुपये, 10 40, 21, 22.5, 23, 24, 24, 10 40, 25, 26, 27, 27, 10 40, 2750, 55, 60, 5, 75, 2800 रुपये, 2000, 2000, 10 40, 21, 22.5, 22.5, 2300, 23, 50, 50, 23, 50, 75, 24, 24, 10, 24, 50, 55, 2500 रुपये, 1000, 10, 1.25, 11, 1200, 12, 12.5, 1300, 13, 10 40, 13, 50, 55, 1400 रुपये, 500, 600 रुपये, 100, 200, 200, 300 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 46, 47, 4800, 5, 49, 4900, 5000, 5000, 10 40, 5100 रुपये, 5100 रुपये, 3000, 31, 32, 33, 35, 36, 38, 49, 4000, 4000, 10 40, 4050, 55, 60, 5, 75, 4100 रुपये, 3000, 3000, 3000, 10 40, 3000, 50, 31, 31, 10, 31, 50, 55, 60, 5, 75, 3200 रुपये.